भक्ती, श्रद्धा आणि शांतता या तीन गोष्टी भारतीय संस्कृतीच्या मुळाशी आहेत. मनुष्य जन्म घेतो, आयुष्यभर अनेक अनुभव घेतो आणि शेवटी एखाद्या शांत शक्तीचा शोधात भटकत राहतो. ही शक्ती अनेकांना दैवी उपस्थिती म्हणून जाणवते, काहींना ती अंतर्मनातील शांती वाटते, तर काहींना ती आपल्या प्रिय देवतेचा आशीर्वाद वाटतो. काळाच्या ओघात अनेक संतांनी या अनुभूतीचं वर्णन विविध पद्धतीने केलं आहे. या कथा सांगतात की जेव्हा मन निर्मळ होतं तेव्हा जग आपल्याला नवीन स्वरूपात दिसू लागतं. आज आपण अशा 7 अनुभवांबद्दल बोलणार आहोत, जे लोक परंपरेने दैवी उपस्थितीची चिन्ह म्हणून ओळखतात. हे अनुभव कोणीही घ्यावेत ही त्यांची गरज नाही, तर या कथांचा अर्थ असा आहे की मनाच्या खोल पातळीवर काही बदल झाल्यावर जीवनात काही सूक्ष्म गोष्टी जाणवू लागतात. 1. शरीरातील हलकासा स्पंदन. अनुभवाचे पहिले चिन्ह, ध्यान करताना किंवा मंत्र म्हणताना काही वेळा डोळे जड वाटतात, शरीर शिथिल होतं आणि मन शांत होऊ लागतं. हा अनुभव फक्त धार्मिक नसतो, मन शरीराच्या नात्याचा भाग आहे. जेव्हा मन खोल विश्रांतीत जातं तेव्हा शरीराला अशा हलक्या कंपनांची जाणीव होते. पुराणातील एक सुंदर कथा सांगते. एका ऋषीने अनेक वर्ष पर्वतात ध्यान केलं. दिवसेंदिवस त्याच्या ध्यानाची खोली वाढत गेली. एका सकाळी त्याने जाणवलं, त्याच्या खांद्यांवर जणू कोणी हात ठेवला आहे. त्याने डोळे उघडले, पण सभोवती कोणीच नव्हतं. तेव्हा त्याने जाणलं की हा कोणाचाही स्पर्श नाही, हे तर अंतर्मनाची हलका आवर्तन आहे, जे मन शांतीने निर्माण झालं आहे. आपल्या काळातही जेव्हा एखादा साधक श्वासावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा रक्तप्रवाह बदलतो, श्वसन मंदावतो आणि स्नायू शिथिल होतात. त्यातून काटा येणे, शिरशिरी उठणे हे अनुभव निर्माण होतात. लोकांनी त्यांना दैवी स्पर्श म्हटलं. वैज्ञानिक भाषेत तो एक खोल विश्रांतीचा क्षण आहे. हा अनुभव सांगतो, मन शांत झाला आहे आणि शांत मन म्हणजे ज्ञानाच्या मार्गाची पहिली पायरी. सुगंधाचा अनुभव. अनपेक्षित आनंदाची झुळूक. कधी तुम्ही एकटे बसलेले असता आणि अचानक हवेतील गंध बदल. हा अनुभव अनेक संस्कृतीमध्ये सूचक मानला गेला आहे की मनातील स्मृती आणि भावनांचा गुंता सुटत आहे. एका जुनी लोककथा आहे, एक वृद्ध स्त्री दररोज मंदिरात फुलं वाहायची. ती म्हणायची, आज फुलांचा वास जरा वेगळा वाटतोय, जणू काही माझ्या मन हलकं झालंय. पुढे ते दिवसला पहिला क्षमा करण्याचा निर्णय घेतला होता. त्या क्षणी निर्माण झालेला सुगंध तिच्या मनातील बदलाचा प्रतीक होता. सुगंध ही गोष्ट आपल्या भावनांशी खोल जोडलेली आहे. जेव्हा मन आनंदी असतं, मेंदू विशिष्ट रसायनं सोडतो, ज्यामुळे आपण हवेतील गंध वेगळ्या पद्धतीने जाणतो. भक्तीच्या भाषेत म्हणाल तर ही देवाच्या कृपेची झुळूक आहे.
तृतीय, स्वप्नातील दृश्य अंतर्मनाच्या आरसे. झोप ही केवळ शरीराची विश्रांती नाही, ती मनाच्या कथांचा रंगमंच आहे. अनेकदा लोक सांगतात की त्यांनी स्वप्नात मंदिरे पाहिली, नदीकाठी ध्यान केलं किंवा काही पवित्र ठिकाणी पोहोचल्यासारखं वाटलं. अशा स्वप्नांचा एक गूढ आकर्षण असतं. भारतीय मानसशास्त्र सांगतं, जे विचार आपण दिवसभर मनात बाळगतो तेच विचार म्हणूनचा भक्ताला देवाचा स्वप्न दिसणं म्हणजे त्याचं मन सतत भक्तीत रमलेलं असणं. कथामध्ये आपण पाहतो, तुकाराम महाराज, रामदास स्वामी, अनेक संतांनी आपले स्वप्नातील अनुभव अभंगामधून सांगितले आहेत. एकदा एका तरुणाला रोज त्याचं गाव दिसायचं, पण त्या गावात सगळं उजळलेलं असायचं, जणू चांद्यात निघालेलं. काही महिन्यांनी त्याने ध्यान सुरू केलं आणि कळलं की ते गाव म्हणजे त्याचं मनचं होतं, जे आता उजळून निघालं आहे. स्वप्न हे दैवी संदेश नसतात, ते अंतर्मनाचे आरसे असतात. तरीही त्यांच्यातून आपण स्वतःला ओळखू शकतो. मन जिथे प्रकाश पाहू लागतं, तिथेच श्रद्धेची नवी पहाट उगवते. चारित्र्यात परिवर्तन, अंतर्गत शांतीची खूण. अनेकदा माणूस आध्यात्मिकतेचा अर्थ बाहेरच्या गोष्टींमध्ये शोधतो, पण खरी बदलाची प्रक्रिया आत घडते. जेव्हा कोणी प्रार्थना, ध्यान किंवा सतत आत्मपरीक्षण करतं, तेव्हा त्याच्या वागणुकीत एक नवा मृदुतेचा भाव येतो. आपल्या संत परंपरेत सांगतात, शब्द गोड असावेत, विचार स्वच्छ असावेत आणि कृती निस्वार्थ असावी. अशी वृत्ती निर्माण झाली की माणूस जगाकडे वेगळ्या दृष्टीने पाहतो. एक प्रसिद्ध कथा सांगते. एक तरुण दररोज वाद घालत असे, सर्वांवर टीका करत असे. एक दिवस त्याने ठरवलं, आज मी शांत बसणार. त्या दिवसापासून त्याचा बोलणं कमी झालं. पण जेव्हा तो बोलायचा, लोक ऐकून प्रेरित व्हायचे. हा बदल त्याच्या चारित्र्यातील दैवी घटक होता, जो कदाचित देव नाही, पण नक्कीच मानवी प्रकाश होता. जेव्हा आपली वृत्ती सौम्य होते, तेव्हा आपल्या भोवतीचं वातावरणही बदलतं. जग तसंच असतं, पण आपली नजर वेगळी होते. ही नजरच्या खरी भक्तीची ओळख आहे. आवाज ऐकू येणे, अंतर्मनाचा संवाद. कधीकधी लोक सांगतात की त्यांना झोपेत किंवा ध्यानात एखादा शब्द ऐकू आला. काहींना वाटतं कोणी हाक मारली, काहींना सल्ला मिळाला. या घटनेचं मानसशास्त्रीय स्पष्टीकरण असं आहे, आपलं मन सतत विचारांच्या लहरींनी भरलेलं असतं. जेव्हा आपण खोल शांततेत जातो, तेव्हा त्या लहरी एक क्षणासाठी स्पष्ट होतात आणि त्यात आपला स्वतःचा विचार परावर्तित होतो. तोच आवाज म्हणून आपण ऐकतो. एक लोककथा सांगते. एक तरुण साधक ध्यान करताना दरवेळी एकच वाक्य ऐकायचा, तू स्वतःवर विश्वास ठेव.
त्याने त्या आवाजाचा अर्थ लावला, तो म्हणजे त्यात स्वतःचं अंतर्मन त्याला सांगत होतं की तू तयार आहेस. त्या दिवसानंतर त्याने आत्मविश्वासाने जीवन सुरू केलं. भक्तीच्या परंपरेत असा आवाज म्हणजे प्रेरणेचा क्षण असतो. त्याला घाबरण्याची गरज नाही. तो आपल्या विचारांचा प्रतिबिंब असतो. से पूर्वाभास, विचार आणि वास्तव यांचं नातं. कधी लोक सांगतात, मला आधीच जाणवलं होतं की असं काही होणार आहे. हा अनुभव अतर्क्य वाटतो, पण मानसशास्त्र सांगतं की आपला मेंदू सतत हजारो गोष्टींची नोंद घेतो. कधी एखादी सूक्ष्म माहिती आपल्याला भविष्याची झलक देऊन जाते. एक जुनी कथा आहे. एका साधकाला दरवेळी वाटायचं की त्याच्या गावात पाऊस पडणार. तो आकाश पाहायचा, ढग नसले तरी त्याला खात्री वाटायची. थोड्या दिवसांत पाऊस यायचा. लोक म्हणायचे, त्याच्याकडे दैवी दृष्टी आहे. प्रत्यक्षात तो निसर्गाचं बारकाईने निरीक्षण करत होता. वाऱ्याचा वास, पक्ष्यांची हालचाल, ढगांची दिशा, ही संवेदनशीलता म्हणजे पूर्वाभासाची मुळं आहेत. अशा संवेदनशीलतेला अनेकांनी दैवी देणगी म्हटलं. खरं जिथे विचार आणि वास्तव एकत्र येतात. 7. ब्रह्ममुहूर्त जागृती. अंतर्मनाची वेळ. भारताच्या संस्कृतीत पहाटेचा काळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो, जेव्हा वातावरण शांत असतं आणि मन सर्वाधिक जागरूक असतं. ज्यांना या वेळी आपोआप जाग येते, त्यांच्या शरीर घड्याळ निसर्गाशी एकरूप झालेलं असतं. वैज्ञानिकदृष्ट्या ही वेळ अशी असते की मेंदूतून सेरोटोनिन आणि मेलाटोनिनचे प्रमाण संतुलित होतं. त्यामुळे मन प्रसन्न वाटत, विचार स्वच्छ असतात. म्हणून साधक या वेळेत ध्यान करतात. लोककथा सांगतात की जो या वेळेला उठतो त्यांच्या आयुष्यात शिस्त, सातत्य आणि शांतता येते. हे अनुभव दैवी असोत वा नैसर्गिक, त्यांचं मूळ एकच आहे, स्वयंशिस्त आणि आत्मजागरूकता. आता आपण पाहणार आहोत की या 7 चिन्हांचा अर्थ आपल्या दैनंदिन जीवनात कसा लागू होतो आणि भक्तीच्या या प्रवासात त्यांचे महत्त्व किती खोल आहे. 1. शरीरातील हलकासा स्पंदन. जीवनातील अंतरात्म्याची जाणीव. ज्यावेळी आपण शरीराच्या हलक्या कंपनांना लक्ष देतो, तेव्हा केवळ शारीरिक अनुभव नाही, तर अंतरात्म्याची संवाद सुरू होतो. भारतीय तत्वज्ञान सांगते की शरीर हा मनाचा आरसा आहे. जेव्हा शरीर शिथिल होतं, तेव्हा मनाची जाणीव अधिक स्पष्ट होते. एकदा एका संताची कथा सांगितली जाते. संत रोज पहाटे ध्यान करत असे आणि त्याच्या अंगावर हलके कंपन जाणवत असे. त्याने त्या अनुभवाला आत्म्याची निंदा नसलेली भेट म्हटलं.
हळूहळू त्याचे मन जास्त शांत झालं, विचार शुद्ध झाले आणि वागणूक सौम्य झाली. या अनुभवातून आपण शिकतो की प्रत्येक हलका स्पंदन आपल्या अंतरात्म्याची संबंध प्रस्थापित करतं. भक्ती हे केवळ मंत्र जपणे किंवा पूजा करणे नाही, ती आपल्या जीवनातील प्रत्येक क्रियेतून उलगडते. सुगंधाचा अनुभव, भावनात्मक बदल आणि मानसिक शांती. सुगंध हा फक्त हवेतील सुगंध नाही, तर तो आपल्या मनाच्या बदलांचा प्रतीक आहे. जेव्हा मन स्वच्छ आणि संतुलित असतं, तेव्हा लहान लहान घटनाही गोड वासाने भरलेले वाटतात. एका गावातील महिला दररोज मंदिराला भेट देत असे आणि तिला असं वाटायचं की एखाद्या दिवशी फुलांचा वास पूर्वीपेक्षा जास्त गोड आहे. हे तिला तिच्या अंतर्गत शांततेची जाणीव करून देत असे. मानसशास्त्रीयदृष्ट्या ही भावना सकारात्मक विचारांची झलक असते आणि भक्तीच्या दृष्टिकोनातून ती दैवी कृपेची सूचना बनते. मनाने अनुभवलेला सुगंध हे लक्ष देण्याची कला शिकवतो की आनंद लहान गोष्टींत सापडतो आणि श्रद्धा अधिक दृढ होते. 3. स्वप्नातील दर्शन, अंतर्मनातील संदेश. स्वप्न हे आपल्या अंतर्मनाचे आरसे आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनात सातत्याने भक्ती असते, तेव्हा त्याचे स्वप्नही त्या ऊर्जा किंवा भक्तीशी निगडीत असतात. कथा सांगते की एक तरुण दररोज मंदिरात जाऊन ध्यान करत असे. एक दिवस त्याला स्वप्नात त्याचे स्वतःचे गाव पवित्र ठिकाण वाटलं, जिथे सूर्यप्रकाश आणि नदी एकदम स्वच्छ दिसत होती. या अनुभवाने त्याला जीवनातील दिशा स्पष्ट झाली आणि तो स्वतःच्या मनाशी जुळला. स्वप्न हे केवळ मनोरंजन नाही, ते आपल्याला आपल्या अंतर्मनाच्या खोल खोल गुंतागुंत दाखवतात. भक्तीच्या दृष्टिकोनातून हे दर्शवते की आपण ज्या शक्तीची भक्ती करतो ते आपल्या जीवनात अनुभवातून उलगडते. चारित्र्यातील बदल, व्यक्तिमत्व आणि सामाजिक संबंध. भक्ती फक्त पूजा किंवा मंत्र जपण्यापुरती मर्यादित नाही, ती व्यक्तिमत्वात आणि जीवनशैलीत बदल घडवते. एका कथेप्रमाणे एक तरुण खूप बोलायचा, राग करत असे, सर्वांच्या चुका शोधायचा. परंतु नियमित ध्यान आणि श्रद्धेच्या अभ्यासानंतर त्याने स्वतःचे वर्तन बदलले. सर्वांची सौम्यपणे वागू लागला, इतरांची अडचणी समजून घेऊ लागला आणि स्वतःच्या मनात शांती निर्माण झाली. चारित्र्यातील बदल ही भक्तीची खरी खूण आहे, जी आपल्या सामाजिक संबंधामध्येही दिसते. जेव्हा माणूस समजूतदार, मृदू आणि सहृदय होतो, तेव्हा जीवनाचा प्रत्येक अनुभव आनंददायी होतो. 5. आवाज ऐकू येणे, अंतर्मनाचा स्नेह. कधी लोक सांगतात की ध्यान करताना किंवा झोपेत एखादा आवाज ऐकू आला.
हा आवाज भौतिक नसतो, तो अंतरात्म्याची संवादाचा अनुभव आहे. एका कथेनुसार एक तरुण साधक दररोज रात्रीच्या ध्यानात एका शब्दाचा अनुभव घेत असे, शांत राहा, सर्व योग्य होईल. त्याने त्या आवाजाचा अर्थ लक्षपूर्वक समजून घेतला आणि त्याच्या जीवनातील निर्णय अधिक समजूतदारपणे घेतले. हा अनुभव शिकवतो की भक्तीची खरी ताकद अंतर्मनाच्या संवादात आहे. जेव्हा आपण विचारांना शांत करतो, तेव्हा अंतर्मन आपल्याला योग्य मार्ग दाखवते. पूर्वाभास, संवेदनशीलता आणि जागरूकता. पूर्वाभास हे काही लोकांना दैवी देणगी म्हणून वाटते, परंतु त्याचे मूळ आपल्या संवेदनशीलतेत आहे. कथा सांगते की एक साधक दररोज पाऊस येणार की नाही हे जाणवतो. त्याचे निरीक्षण इतके सूक्ष्म होते की तो पाऊस येण्यापूर्वीच त्याची कल्पना करू शकतो. ही संवेदनशीलता निसर्गाशी जुळलेल्या मनाची शुद्धता दाखवते. जिथे श्रद्धा असते तिथे मन स्थिर होतं. जिथे मन स्थिर होतं तिथे जीवन आनंददायी होतं. आणि या 7 चिन्हामुळे आपल्याला आपला आत्मा अधिक जाणीवपूर्वक ओळखता येतो. निष्कर्ष: भक्तीच्या या प्रवासात या 7 चिन्हांचा अनुभव कधीही भौतिक स्वरूपात नसेल, पण ते आपल्याला अंतरात्म्याला जागृत करतात. ही चिन्हे आपल्या जीवनातील गूढ अनुभवांची प्रतीके आहेत, जी आपल्याला शांती, समजूतदारपणा आणि मानसिक स्पष्टता देतात. ज्यांना या चिन्हांचा अनुभव येतो त्यांनी आपल्या अंतर्मनाचा आणि जीवनाचा प्रकाश पाहिला आहे. भक्ती, श्रद्धा आणि ध्यान हे केवळ धार्मिक क्रिया नाहीत, ही आपल्या जीवनात मानसिक शांती आणणारी साधना आहे. यातून शिकण्यासारखं मुख्य बिंदू: प्रत्येक अनुभवाच्या मागे अर्थ शोधा, आपल्या अंतर्मनाची संवाद साधा, जीवनातील लहान बदलांकडे लक्ष द्या. भक्ती आणि श्रद्धा हे आपल्या जीवनातील मानसिक आणि आध्यात्मिक विकासाचे साधन आहे. 7. ब्रह्ममुहूर्त जागृती. सूर्योदयापूर्वीचा क्षण. ब्रह्ममुहूर्त हा वेळ अतिशय शांत आणि स्वच्छ असतो. शरीर आणि मनाची ऊर्जा त्या काळात जागृत राहते. परंतु परिणाम दैवी कृपाचे अनुभव मानतो किंवा मानसिक संतुलनाचा जहा जीवन अधिक सुसंगत आणि शांत झाला. हा अनुभव शिकवतो की भक्ती केवळ वेळेवर उगवलेल्या उगवत्या सूर्यपर्यंतच मर्यादित नाही, ती आपल्या मना.